मोरजी पंचायत कला संस्थेच्या पुढाकारांनी पेडणे तालुका मर्यादित किल्ले बनवण्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत RD Khalap high school, Vidyaprasarak high school, Bhagwati high school आदी शाळांनी उल्लेखनीय यश संपादन केले. विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वारसा जपण्याच्या हेतूने विविध किल्ल्यांची देखणी प्रकृती साकारत सर्जनशीलतेचा अप्रतिम आविष्कार घडवला.
रे, नाव कितें रे? अभिनव. कितें सरनेम कितें? कितवेक शिकता तूं? आतां हो किल्लो कितल्या भुरग्यांनी केला?
5 जाणां.
कोणी कोणी?
अथर्व, अथर्व, अथर्व कृष्णा, अथर्व सुभाष, समर्थ, अभिनव आनी अमय.
तुमकां कोणाचें सहकार्य मेळ्ळें हे किल्ले करतना?
सीमा टिचर.
सीमा टिचर. कसलो किल्लो केला हो?
रायगड.
रायगड केला. Yes, thank you.
एवढ्या उन्हात आणि इतकं सुंदर कलाकृती तुम्ही सादर केलेली आहे, तर मला इथे संधी दिली बोलायची, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
हो आगळो वेगळो कार्यक्रम मोरजे समुद्र किनारे फाटली 8 वर्सां चालू आसा. त्या संदर्भात मोरजी पंचायतन कला संस्था यांचे अभिनंदन. मुलांचे गूण आनी तेंचे क्रिएटिविटी हांकां हातभार लावपाक ही संस्था वेगवेगळे कार्यक्रम आयोजीत करता. ह्या किल्ले संदर्भात एक एक हें दवरलेलो, ताका एक पॉयंट दवरलेलो की जाता तितलो मातयेचो वापर करप. आपले कलेच्या दृश्टीन आपलो टॅक्निकल पॉयंट हो माती वापरून जसो किल्लो आसता तशाक तसो जावप शक्य ना, पूण तेच्या एक खंय तरी आमी लागीं पावतले आनी त्या प्रकारची एक प्रतिकृती ही निर्माण करपाचो प्रयत्न हो करप अशें आसलें. पूण काही जाणांनी पिक्चर्स हाडले आनी तेचो वापर केला. पूण खरी बरी आसा. एक तेका एक तो सपोर्टीव इलेमेंट धरून केल्लो एक क्रिएटिविटी आसा. पूण मार्क्स जे आसा हे ऑर्गनायझरान पयलीं सांगलेलें की शक्यतो फर्स्ट प्रिफरन्स हो जितलो मातयेचो वापर करता तेका वयतलो आनी सेकेंडरी हो जो अधिकृत जे घेवन हाडलेले जो आयटम्स आसा ते तेका दिल्ले आसा. तरी पूण जो ओवरऑल जो इम्पॅक्ट आसा हो खरोच बरो आसा आनी सगळ्या स्टुडंटांनी आपली क्रिएटिविटी वापरून एक उत्कृश्ट अशें आपल्या कलेचें प्रदर्शन हे घडोवन हाडलेलें आसा.
मूर्ती करण्याचा रेतीपासून जी किल्ले बनवण्याचा जो कार्यक्रम आज प्रारंभ झाला आहे, सकाळपासून मी पाहतो की सकाळच्या 9 वाजता इथे शालेय मुले आलीच आहेत आणि इकडे जो त्यांचा जो किल्ले करण्याचा कार्यक्रम चालू आहे तो खूपच छान अशा पद्धतीने इथे प्रारंभ झालेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा अनिश कुमार पोके आणि त्यांचे वडील त्यांनी हे जे काही गेले 8 वर्षात ते 10 वर्षांनी जे राबवले ते कुठे ना कुठे त्याची चर्चा संबंध गोवाभर झालेली पाहिजे आणि असल्या गोष्टी कधी आमच्या पेडणे तालुक्याच्या बाहेर जात नाही. आमच्या पेडणे तालुका पाहतो खूपसे कार्यक्रम होतात, पण याची स्तुती कुठे गोवा राज्यभरात होत नाही. ह्या आजच्या जे कार्यक्रमात आपण सर्व प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे, खरं आहे, पण आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की हे जे आजचे काही कार्यक्रम आमच्या इथे राबलेला आहे तो सर्वांनी आपण लोकांकडे पोचवायचं आणि असे असे काही कॉम्पिटिशन्स आहेत त्या कॉम्पिटिशनमध्ये दर दर एका महिन्यात असलेली काही कॉम्पिटिशन विद्यार्थ्यांसाठी राबवावी अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर आज आपण पाहिलं की किल्ले जेव्हा आपण म्हणतो तर आपल्याला किल्ले म्हटलं तर एकच एक नाही तर दोन किल्ले माहीत असणार. आज कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांनी एक गुगलवर जाऊन किल्ले बघितले असणार, कोणत्या किल्ले, कोणत्या किल्ल्याचं नाव कुठलं, कोणत्या गावात तो किल्ला आहे, कोणत्या शहरात तो किल्ला आहे आणि त्या किल्ल्याचं वास्तव्य काय आहे हे जाणून घेत आहे. त्याचबरोबर आता आपण किल्ले म्हणजे आपल्याला फक्त शिवाजी महाराज यांचे किल्ले आठवतात, बाकीचे पण किल्ले आहेत त्या किल्ल्यांना सुद्धा महत्वाकांक्षा द्यायची आहे. कारण इथे आपण बघितलं तर फक्त एकाच एकाच माणसासाठी असू नये, पण सर्व सर्व जे बाकीचे आहेत ज्यांनी भरघोस आपल्या गोवासाठी, गोवाच्या स्वातंत्र्यासाठी जे आपला जो पराक्रम दाखवून जो गोव्यासाठी ज्यांनी आवेदन केले आहे त्यांचं पण आपण मनोकामने त्यांची पण स्तुती आपण करावी. आजच्या यामध्ये आम्ही बघितलं की सकाळपासून जे मुले आहेत ज्यांना आपण डायमेन्शन करून दिलं होतं की त्या त्या डायमेन्शनमध्ये तुम्ही तुमचं जो जो तुमचा किल्ला आहे तो करा. आम्ही बघितलं की मुलांनी जागा सांडून तिथे, म्हणजे चारही साईडने थोडी थोडी जागा सांडून प्रॉपर वेने कन्स्ट्रक्ट केले आपला किल्ला. पण आपण आता खऱ्या अर्थाने जे आपण जे कोस्टल बेल्टमध्ये जे कन्स्ट्रक्शन करतो ते सगळं कन्स्ट्रक्शन आपण सगळे जे काही टर्म्स अँड कंडिशन आहे ते आपण मानतो की नाही मानत. तर असल्या मुलाकडून आपण शिकावं अशी सर्वांना विनंती आहे की कोस्टल एरिया जी आहे आमची ती प्रिझर्व करा आणि ह्या मुलांकडून शिका की त्या लोकांनी कसं एक प्रॉपर वेने आपलं जे किल्ला बांधण्याचं काम करत, तसे तुमचे सुद्धा जे खरे कॉन्क्रीटचे किल्ले आहे ते पण मनापूर्वक तुम्ही सर्व अप्रुव्हल्स घेऊनच बांधा अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.